शेतकरी बंधू भगिनींनो, नमस्कार. सोयाबीनच्या उत्पादन वाढीसाठी बीज प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. बीज प्रक्रिया केल्याने उगवण क्षमता वाढते व उत्पादनात 25 ते 30% वाढ होते. तर जाणून घेऊ बीज प्रक्रिया कशी करावी ते. रोप अवस्थेत बुरशीजन्य रोगांपासून पिकांचे संरक्षण व्हावे म्हणून कार्बोक्झिन 37.5% व थायरम 37.5% DS 3 gram प्रति किलो बियाणास चोळावे. सुरुवातीच्या काळात चक्रीभुंगा आणि खोडमाशी यांचा प्रादुर्भाव होऊन पिकांचे खूप नुकसान होते. ते टाळण्यासाठी थायोमॅथॉक्झाम 30% FS 10 milligram प्रति किलो बियाणास चोळावे. जैविक बीज प्रक्रियात जीवाणूंचा वापर करतात. रायझोबियम जीवाणू हवेतील नत्र शोषून घेतात व स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजेच PSB पिकांसाठी स्फुरद उपलब्ध करून देतात. रायझोबियम व स्फुरद विरघळणारे जीवाणू यांची प्रत्येकी 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी किंवा 10 मिली जीवाणू संघ आवश्यकतेप्रमाणे पाण्यात मिसळून प्रति किलो बियाणास चोळावे व बियाणे सावलीत वाळवून पेरणीस वापरावे. बीज प्रक्रिया यंत्र वापरल्यामुळे जलद व अधिक परिणामकारक बीज प्रक्रिया करता येते. बीज प्रक्रिया करताना काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्यात, त्या म्हणजे बुरशीनाशक, कीडनाशक आणि जैविक या क्रमानेच बीज प्रक्रिया करावी. रासायनिक बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी 2 महिन्या अगोदर किंवा एक दिवस पूर्वी करता येते, परंतु जैविक बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी 2 तास अगोदर करून बियाणे सावलीत ठेवावे. बीज प्रक्रिया करताना हातमोजे, मास्क याचा वापर करावा. बीज प्रक्रिया केलेले बियाणे जनावरांना खाण्यासाठी देऊ नये. बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जालना यांनी केले आहे.